मित्रमैत्रिणींनो नमस्कार. खरंच बाह्य पूजा करून, बाह्य विधी करून देव खरंच मिळतो का? चला तर मग संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगातून आज जाणून घेऊया की खरी साधना काय असते. गोड गाणी विथ नेहा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण बघत आहोत Haripath अर्थ सिरीज. आजचा आपला अभंग ऐकूया. योग याग विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कडे निसंदेह, गुरु विन अनुभव कैसा कडे, तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. आपण आता प्रत्येक ओळीचा अर्थ बघूया. योग याग विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. योग, यज्ञ, पूजा, कर्मकांड यामध्ये फक्त बाह्यकृती केल्याने खरा आध्यात्मिक लाभ होत नाही. असं केल्याने फक्त वायपाड उपाधीच आपल्याला मिळत असते. म्हणजे काय, तर खोटं नाव, प्रसिद्धी मिळत असते, खरी साधना होत नाही. याचा भावार्थ काय, तर साधना म्हणजे केवळ बाह्यविधी नाही, तर अंतःकरणाची शुद्धता आणि ईश्वर भक्ती. फक्त दिखावा करून केलेला धर्म म्हणजे काय, तर फक्त पोकळपणाच. भावे विन देव न कडे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कडे. भावना आणि श्रद्धा नसल्यास देव कधीच आपल्याला कळत नाही, हे निर्विवाद सत्य आहे. त्याचप्रमाणे योग्य गुरु नसल्यास आध्यात्मिक अनुभव आपल्याला घेता येत नाही. याचा भावार्थ काय, तर भक्तीमध्ये भाव हे मुख्य साधन आहे. गुरुशिवाय आध्यात्मिक प्रवास अंधारात होतो, कारण गुरुच आपला मार्गदर्शक असतो. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुंजे विन हित कोण सांगे. तपश्चर्या केल्याशिवाय देवाची कृपा मिळत नाही, देवाने दिल्याशिवाय प्राप्ती होत नाही. गुरु किंवा ज्ञानी पुरुष गुह्य ज्ञान सांगितल्याशिवाय आपल्या खऱ्या हिताचा मार्ग आपल्याला कोण दाखवणार? याचा भावार्थ असा आहे की साधनेसाठी तप, संयम आणि गुरुचा उपदेश आवश्यकच आहेत. गुरु आपल्या जीवनातील गुपित आध्यात्मिक अर्थ स्पष्ट करतो. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, साधू संतांच्या संगतीत राहणे हा संसार सागरातून तरण्याचा उत्तम उपाय आहे. याचा भावार्थ असा की साधूच्या सहवासात भक्ती, ज्ञान आणि वैराग्य वाढते. त्याची कृपा मिळाल्यास मोक्षप्राप्ती सोपी होते.
या सगळ्या अभंगाचा थोडक्यात सार सांगायचा झाला, भाव, गुरु, तप, साधुसंग हाच मोक्षाचा खरा मार्ग आहे. जर आजचा हरिपाठाचा अर्थ समजला असेल तर गोड गाणी विथ नेहा यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्या 4 वाजता. जय जय रामकृष्ण हरी.